हॅलो सगळ्यांना, आज मी बनवणार आहे मसाले भात. त्यासाठी मी अशी तयारी करून घेतलेली आहे. गाजर, फुलगोबी, मिरची, शिमला मिरची, बटाटे, टमॅटो, कांदा आणि दही, अशा प्रकारे वाटाणेसुद्धा भिजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे आणि थोडासा बिर्याणी मसाला. सर्वात आधी मी असं कुकरमध्ये बनवणार आहे आज मसाले भात. त्यासाठी मी असं कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि जिरे मोहरी घालून तडतडल्यानंतर त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. त्यानंतर टमॅटोला सोडून बाकी सगळे भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी घालून घेतलेले आहे, कारण मी एकटीच व्हिडिओ बनवत असल्यामुळं मला थोडं प्रॉब्लेम होत होतं. अशा प्रकारे सर्व भाज्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि चांगल्या याला थोडं 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. टमॅटो आपल्याला लास्टला टाकायचा आहे, कारण टमॅटो आत्ताच टाकल्यामुळं पाणी सुटेल आणि ते यामध्ये आता मी वाटाणे घातलेले आहेत. त्यानंतर मी यामध्ये 1 ते अर्धा ते 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे खडे मसाले. त्यासाठी मी घेतलेले आहेत 4 लवंग, थोडीशी दालचिनी, 2 इलायची आणि शाही जिरा, नॉर्मल जिरा नाही, हा शाही जिरा आहे. या मसाल्याची टेस्टच वेगळी असते. आता यामध्ये घालून घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे आणि चांगलं वाफू द्यायचं आहे, जेणेकरून तेलात मसाला चांगलं मिसळून जाईल आणि मसाला सुटेल तेलामध्ये. आता मी यामध्ये लाल मिरची पावडर टाकत आहे. मी अंबारीचा लाल मिरची पावडर वापरत आहे, तुम्ही जे असेल ते वापरू शकता. हा टेस्टही चांगला आहे आणि ह्याचा कलरही छान येतो, त्यामुळे मी अंबारीचंच वापरते. अशा प्रकारे आता हे चांगले वाफले आहेत 3 ते 4 मिनिट. आता यामध्ये आपण टमॅटो घालायचे आणि थोडंसं पुदिना घेतलेला होता मी, हे दोन्ही आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि जास्त वेळ नाही परतायचं, एकच मिनिट त्याला वाफू द्यायचं आहे. आता यामध्ये मी मधुबाला म्हणून तांदूळ भेटतं ते तांदूळ घेतलेले आहे, कोणचंही घेऊ शकता तुमच्या घरी असलेलं. आता यामध्ये थोडंसं दही घातलेलं आहे मी, जेणेकरून ह्याचं टेस्ट इन्हान्स होईल. आणि यामध्ये आता मी तांदूळ घालून घेत आहे. अशा प्रकारे तांदूळ घालून घेतल्यानंतर मी थोडंसं कलर चांगलं येण्यासाठी हळद घालत आहे. अशा प्रकारे चांगलं तांदळाला आणि परतून घ्यायचं आहे आणि तुमच्या तांदूळात जेवढं पाणी बसेल त्या प्रकारे तुम्ही पाणी घाला. आता मी हे 1 ते 1.5 ग्लास तांदूळ घेतले आहे म्हणून मी 3 ग्लासच्या आसपास पाणी घालत आहे यामध्ये. आणि चवीनुसार मीठ, तुम्हाला जेवढं आवडतं त्या प्रकारे मीठ घालून घ्या. अशा प्रकारे मी सगळं मीठ वगैरे घातलेलं आहे. आता मी या कुकरला ढक्कन लावून 3 शिट्ट्या होऊ देणार आहे. 3 शिट्ट्यानंतर आपलं मसाले भात रेडी होणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझा मसाले भात रेडी आहे. एकदम टेस्टी टेस्टी यमी यमी माझा मसाला भात रेडी झालेला आहे. अशा प्रकारे हे बघा, बघू शकता, खूपच टेस्टी हा मसाले भात झाला होता. त्यासोबत मी रायता बनवला होता. अशा प्रकारे पापड, मसाले भात आणि रायता एकदम मस्त.